ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
शुक्रवार दिनांक 12/4/2024 रोजी फलटण एज्युकेशन सोसायटी संचलित मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या विद्यालयामधून सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची स्नेहभेट मेळावा मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. मेळाव्यास 25 वर्षापूर्वी निवृत्त झालेल्या शिक्षकापासून सर्व सेवानिवृत्त प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आनंदाने हजर होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी तब्येत बरी नसतानाही माजी प्राचार्य श्री खाडे सर हजर होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद ज्येष्ठ शिक्षिका माननीय चांदवाडकर मॅडम यांनी भूषवले. कार्यक्रमाची सुरुवात नेरकर सरांनी सादर केलेल्या प्रार्थनेने व सरस्वती पूजनाने झाली. मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज हे एक संपूर्ण महाराष्ट्रातील नामांकित हायस्कूल असून महाराष्ट्रात सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असलेले हे मुद्दे हायस्कूल आहे. या हायस्कूलमध्ये हजारो विद्यार्थी, शिक्षक घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशात, देशाच्या बाहेर मोठमोठ्या पदावर कार्यरत असून आपल्या विद्यालयाची मान उंचावण्याचा प्रयत्न करीत असताना दिसत आहेत. प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य श्री बाबासाहेब गंगावणे सर यांनी केले व हा स्नेह मेळावा आयोजन करण्याचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी बोलताना ते म्हणाले, माझी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आता वारंवार होत असतानाच विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षकांचा हा स्नेहभेट मेळावा घेणे हा एक अनोखा उपक्रम असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात आलेल्या सर्व सेवानिवृत्त शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी यांना आठवण म्हणून शाळेची प्रतिमा, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षकांच्या मनोगतात श्री विठ्ठलराव माने, माजी प्राचार्य श्री रुपनर सर, श्री येवले सर, स मुजुमदार मॅडम, फलटण एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी तथा सेवानिवृत्त प्राचार्य माननीय अरविंद निकम सर यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषण चांदवडकर मॅडम यांनी केले. सर्वांनी आपल्या आठवणींना उजाळा दिला व नवीन शिक्षकांना मार्गदर्शन केले. माजी प्राचार्य श्री DN Shinde sir यांनी आभार मानले व अल्पोपहार घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. तर या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन प्राध्यापक श्री PB Bhosale sir यांनी केले होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.